Shinde गटाचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक राजकीय पक्षांनी दिल्या शुभेच्छा. कार्यकर्त्यांनी संपर्क कार्यालय येथे मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मतदारसंघातील अनेक महिलांनी केली आरोग्य शिबिराची मोफत तपासणी. आगामी काळात मतदारसंघातील प्रत्येक गावात मोफत आरोग्य तपासणी करण्यात येणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं.
एकनाथराव शिंदे साहेब गटाचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे आज यांचा वाढदिवस आहे. ते वाढदिवसानिमित्त ते त्यांचा संपर्क कार्यालयात आहे. त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी त्यांना विशेष या ठिकाणी कार्यकर्ते मोठ्या संख्येने येत आहे. भाऊ, काय सांगाल, आज आपला वाढदिवस आहे, मतदारसंघातील जनतेना काय शुभेच्छा असणार आहे?
आज माझा वाढदिवस असल्यामुळे हे औचित्य साधून बदनापूर विधानसभा मतदारसंघातील नव्हे, जालना जिल्ह्यातील तमाम सर्व शिवसैनिक बांधव, माझ्यावर प्रेम करणारे सर्व ज्येष्ठ नातेवाईक, मित्रमंडळ हे सकाळपासून शुभेच्छा देण्यासाठी माझ्या नाथप्रभू या निवासस्थानी जालना इथे आले होते. ते मी शुभेच्छा स्वीकारल्या. सकाळी राजुरेश्वराचं दर्शन घेऊन, खरेश्वर बाबांचा आशीर्वाद घेऊन मी सत्काराच्या कार्यक्रमाला सुरुवात केली आणि वाढदिवसाचं हे निमित्त आहे, परंतु आपण आपल्या वाढदिवसानिमित्त काही सामाजिक उपक्रम राबवला पाहिजे या हेतूने मी काल अकोला निकळक येथे भव्य रोगनिदान शिबिर व नेत्र माझ्या नाथ प्रतिष्ठानच्या वतीने व गणपती नेत्रालय आणि कलावती हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने हे ऑपरेशन मोफत करून देणार आहे आणि महिलांच्या आजाराची तपासणी करण्यात आली. मोठा प्रतिसाद काल या आरोग्य शिबिराला मिळाला आणि इथून पुढं या तालुक्यामध्ये ही आरोग्य सेवा, ही आरोग्य यात्रा काढून प्रत्येक गावामध्ये आरोग्य शिबिर घेण्याचा माझा मानस आहे. आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा, सर्व पक्षीय शुभेच्छा मला मिळाल्या. सकाळी मला डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचा फोन आला, त्यांच्याही शुभेच्छा मिळाल्या, म्हणजे साहजिकच एकनाथराव शिंदे साहेबांची मिळाल्या. आमचे नेते सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेबांनी शुभेच्छा दिल्या, आमदार हिकमत उढाण साहेबांनी शुभेच्छा दिल्या, आमदार संतोष दानवे साहेबांनी दिल्या, अभिमन्यू खोतकर हे माझ्याकडे घरी येऊन शुभेच्छा देऊन गेले. त्याचबरोबर या जालना जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार पंकजाताई मुंडे यांच्याही शुभेच्छा मला मिळाल्या. तसेच परभणीचे खासदार जाधव साहेब यांच्या शुभेच्छा आल्या. खासदार हेमंत पाटील साहेब यांनीही मला फोन करून शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे साहेब यांच्याही मला सकाळी शुभेच्छा आल्या आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचा शुभेच्छा संदेशही पत्र मला सकाळीच त्यांचं मिळाल्यामुळं, खरं तर मला त्यांचं पत्र आल्यामुळं आणखी आम्ही सर्व कार्यकर्ते अत्यंत उत्साहित झाले. भागवत कराड साहेबांनी मला शुभेच्छा दिल्या. नगरसेवक, सर्व आमचे पदाधिकारी, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख आणि सर्व मित्रपक्ष असतील, सर्वांनीच शुभेच्छा देण्यासाठी शुभेच्छा फोनद्वारे आणि व्यक्तीशी भेटून मला शुभेच्छा दिल्या.
दुसरा प्रश्न असा आहे, आपल्या बदनापूर मतदारसंघातील एक धोकसा म्हणून गाव आहे, तिथं 2 दिवसापूर्वी म्हणजे दोघा भावामध्ये वाद झाला होता, तर पोलीस कर्मचारी वॉरंट घेऊन आली होती, परंतु एका प्रकारे आरोपीला एवढं बेदम मारहाण केलेली आहे समजा, त्याबद्दल समजा आपण काही मुख्यमंत्री साहेबांशी बोलणार आहे, उपमुख्यमंत्री आपल्या साहेब समजा अधिकारी काही कारवाई करण्यासाठी?
तर ढोकसाचं प्रकरण हे मी सोशल मीडियावर ते मारहाण करताना बघितलं आणि मी तेव्हाच भागवतन PI यांना फोन केला. मी बघितल्याबरोबर बदनापूरची घटना आहे, माझ्या मोबाईल व्हॉट्सअपवर आल्यामुळं मी त्यांना बोललो, तर त्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिलं. परंतु मी म्हटलं की अशा घटना ह्या बदनापूर तालुक्यामध्ये घडल्या नाही पाहिजे. ठीक आहे, आरोपीला तुम्ही कोर्टात हजर करायचं, बिलीफमार्फत त्याला नोटीस दिली पाहिजे, तुम्ही त्याला समज बजावलं पाहिजे, परंतु असं फरफडत नेणं आणि त्याला त्याची अवहेलना करणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे मी प्रशासनाला सूचना दिल्या की यानंतर अशा घटना या तालुक्यामध्ये घडल्या नाही पाहिजे. ठीक आहे, चूक असेल, आरोपी असेल, आरोपीचं समर्थन मी करत नाही, परंतु अशी मारहाण हा शेवटी तो मनुष्य आहे, अशी मारहाण होणं ही घटना अत्यंत योग्य नसल्यामुळे मी पोलिसांना त्या योग्य त्या सूचना काल दिलेल्या आहेत.
अर्धा घंट्यापूर्वी आम्ही त्या कुटुंबाच्या ठिकाणी भेट घेतलेली आहे. अतिशय गरीब कुटुंब आहे आणि आपलं काम काबाड कष्ट करून निर्वहन करतात, परंतु पोलीस विभाग हे समजा जनतेचं संरक्षण करतात, परंतु गुंडाराज पलीकडे त्यांनी मारहाण केलेली, त्यामुळे समजा त्यांचा आपण उपमुख्यमंत्री साहेबांशी काही चर्चा करणार या संदर्भात समजा ते सूचना करणार आहे.
नाही, मी संबंधित PIला काल बोललो आणि पुन्हा अशा घटना घडणार नाही असं त्यांनी मला शब्द दिल्यामुळं मी आता मुंबईला गेल्यावर सन्मान्य आमचे आदरणीय खोतकर साहेब, कोचे साहेबाच्या कानावर आहे विषय टाकतो आणि उगं वेगळं वळण या घटनेला मिळालं नाही पाहिजे म्हणून जितकं शांततेत हे प्रकरण हाताळते त्यासाठी प्रयत्न करणार आहे.
अजून दुसरा म्हणजे ते पोलीस कर्मचाऱ्या संदर्भात असे आरोप होत आहे की ते हप्तेखोर पोलीस आले समजा, अशी चर्चा होत आहे समजा, त्यावर आपली काय प्रतिक्रिया असणार आहे?
नाही, आता त्यावर मी प्रतिक्रिया म्हणजे कशी आहे, पोलीस शेवटी ते संरक्षण करते, पोलीस बांधव आहे आणि असं अमानुषपणे पोलिसांनी.